मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde आज Nashik च्या दौऱ्यावर आहेत आणि ते Ramkund परिसरातल्या रामकालपथ प्रकल्पाची पाहणी करणार आहेत. त्यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर सुरक्षेच्या कारणास्तव आता पोलिसांनी वाहतुकीमध्ये बदल केलेले आहेत. खाजगी वाहनांना दुपारी एक वाजेपर्यंत Ramkund परिसरामध्ये प्रवेश बंदी घालण्यात आलेली आहे. या काळात पोलिसांचा मोठा ताफा तैनात केलेला आहे आणि नागरिकांना सुद्धा पर्यायी मार्गाचा वापर करायचं आवाहन केलेलं आहे.
आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आज Nashik मध्ये विविध विकास कामांचं उद्घाटन करण्यासाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde Nashik दौऱ्यावर आहेत. साधारणपणे दुपारी बाराच्या दरम्यान ते Nashik च्या याच Ramkund वर या ठिकाणी पाहणी करण्यासाठी येणार आहेत आणि रामकाल पथाचा प्रकल्प असेल त्यासोबतच अन्य सिंहस्थ कुंभमेळ्याच्या प्रकल्पांचा भूमिपूजन आणि उद्घाटन सोहळा या ठिकाणी पार पडणार आहे. आपण या दृश्यांमध्ये जर बघितलं तर याच ठिकाणी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या कामांना या ठिकाणी कुदळ मारून मुख्यमंत्री कुंभमेळ्याच्या कामांचा श्रीगणेशा करतील. आपण जर बघितलं तर सध्या डॉग स्क्वॉडकडून आता या सगळ्या परिसराची तपासणी केली जाते आहे. पोलिसांचं पथक या ठिकाणी दाखल झालेलं आहे. सोबतच आपण जर बघितलं तर कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर Ramkund आणि Ramkund च्या परिसरामध्ये वेगवेगळी विकास कामं केली जाणार आहेत. कॅमेरामॅन प्रवीण काळबांडेसह Abhijit Sonawane, Saam TV, Nashik.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.